नमस्कार, मी राहुल, तुम्हा सर्वांचं Marathi Farmer या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे शेतकरी बंधूंसाठी आणि लाडक्या बहिणींसाठी. या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की दाबा या उजव्या हाताच्या सबस्क्राईब नावावरती. चला तर बंधूंनो, आज सर्व शेतकरी बंधूंसाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि खुशखबर आहे, तसेच लाडक्या बहिणींसाठी पण अत्यंत महत्त्वाची आणि खुशखबर आहे. हो, कारण येत्या चार ते पाच दिवसामध्ये सर्व शेतकरी बंधूंच्या आणि लाडक्या बहिणींच्या यांच्यावर पैशाचा अक्षरशः पाऊस होणार आहे. एवढा पाऊस होणार आहे की तुम्ही पैसे मोजून थकाल. हो, कारण एक नाही, दोन नाही, तब्बल चार चार योजनेचे पैसे सरकार तुम्हाला तुमच्या खात्यावर जमा करणार आहे. ते चार योजनेचे कोणत्या पैसे तुमच्या खात्यावर जमा करणार आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही तुमचा तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, या महिन्यात येत्या चोवीस तारखेला या चार महिन्याच्या चार योजनेचे पैसे तुमच्या अकाउंटवर येणार आहेत. या चार योजनेचे पैसे तुमच्या सर्व शेतकरी बंधूंच्या आणि लाडक्या बहिणींच्या खात्यावर अक्षरशः पै पैशाचा पाऊसच होणार आहे अशा असं मानता येणार आहे. हो, त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चला तर व्हिडिओ सुरुवात करूया मित्रांनो. यानुसार आपण चार योजनाचा या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व माहिती पाहणार आहोत. त्यातली पहिली योजना आहे pmkisanyojana, दोन नंबर आहे नमो शेतकरी महासन्मान निधी योजना, तीन नंबर आहे ladkibahinyojana जी आत्ताच दोन हजार चोवीस मध्ये सुरू करण्यात आलेली आहे, आणि चौथा आहे पीक विमा. हा पीक विमाचा नेमका कोणत्या वर्षीचा पीक विमा जमा होणार आहे, कोणत्या वर्षीचा अप्रूव्ह झालेला आहे, ही सर्व माहिती आपण ह्या व्हिडिओत पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, सुरुवात करूया व्हिडिओला. तर पहिली योजना होती pmkishanyojana. pmkishan योजनेचा एकोणीसवा हप्ता हा चोवीस एप्रिल सॉरी चोवीस फेब्रुवारी रोजी येणार आहे. तो सर्व शेतकरी बंधूंच्या खात्यावर जमा करण्यात येणार आहे. पण त्या अगोदर जर तुमच्याकडे तुमचा अजूनही आधार कार्ड लिंक नाही आहे बँकेला, त्यांनी आधार कार्ड लिंक करून घ्या सर्व शेतकरी बंधूंसाठी, तरच तुम्हाला हा एकोणीसवा हप्ता जमा करण्यात येणार आहे. त्यानंतर तुमचा फार्मर I D नसेल तर तुम्ही फार्मर I D काढून घ्या. फार्मर I D सध्या आता एकोणीसवा जो हप्ता आहे तो सर्व शेतकरी बंधूंच्या खात्यात जमा करून देणार आहे. पण जो नंतरचा जो वीसवा हप्ता जो आहे तो त्याची शाश्वती सांगता येत नाही, कारण जर फार्मर I D काढला तरच आपल्याला वीसवा हप्ता जमा करण्यात करण्यात येणार आहे. हा एकोणीस हप्ता सध्या जमा करून देणार आहे, पण वीसवा हप्ता जमा करण्यात येणार नाही फार्मर I D नसेल तर. त्यासाठी सर्व शेतकरी बंधूंनी फार्मर I D नक्की काढा मित्रांनो. त्यानंतर दुसरी आहे नमो शेतकरी महासन्मान निधी योजना. ही जी योजना आहे यानुसार महाराष्ट्र सरकारने सुरू केलेली नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही पी एम किसान योजनेच्या आधारित आहे. त्यानुसार महाराष्ट्र सरकार ही सर्व शेतकरी वर्गाला दोन हजार रुपये या यानुसार तीन टप्प्यात सहा हजार रुपये जमा करत होते. त्यानुसार आता जो आठवा हप्ता येणार आहे तो नेमका पी एम किसान योजनेच्या हप्त्याबरोबरच येणार आहे की अजून त्या नंतर येणार आहे ह्याच्यावरती अजून काही ही चर्चा झालेली नाही आहे. पण जेव्हा पी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना सुरू केली त्यावेळेस जी आरमध्ये असं लिहिण्यात आलं होतं की ज्या ज्या दिवशी पी एम किसान योजनेचा हप्ता हा जमा करण्यात येईल त्याबरोबरच आमचा नमो शेतकरी महा नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पण हप्ता जमा करण्यात येईल. त्यानुसार जर चोवीस फेब्रुवारीला पी एम किसान योजनेचा जर हप्ता आला तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पण हप्ता आपल्या सर्व शेतकरी बंधूंच्या खात्यावर जमा करण्यात येईल. त्यानुसार पी एम किसान योजनेचा दोन हजार आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा दोन हजार असे चार हजार चोवीस एक फेब्रुवारी रोजी सर्व शेतकरी बंधूंच्या खात्यात जमा करण्यात येणार. पण त्या अगोदर नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही ज्यावेळेस दोन हजार चोवीसमध्ये इलेक्शन लागलं होतं तर महा महायुती सरकारने असं आपल्या जाहीरनाम्यात प्रसिद्ध केलं होतं की आप आम्ही जे नमो शेतकरी महासन्मान निधी योजना आहे त्यात वाढ करून आम्ही जो सहा हजार रुपयाचा जो हप्ता आहे त्यामध्ये आपण नऊ हजार रुपये करणार आहोत. यानुसार नऊ हजार रुपये करणार आहोत. तर जर यावरती या मार्चमध्ये जे अर्थसंकल्पीय अधिवेशन होईल त्यामध्ये चर्चा होईल, त्यानंतर कदाचित पुढला जो हप्ता येईल नऊ नववा हप्ता त्यामध्ये कदाचित तीन हजार रुपये वाढून येतील, पण सध्या तर दोन हजारच रुपये येणार आहेत. त्यानुसार तिसरी योजना आहे ladkibahin योजना, ही सर्व लाडक्या बहिणींसाठी आहे. त्यानुसार ladkibahin योजनेचा जो हप्ता येणार आहे तो हप्ता चोवीस फेब्रुवारी रोजीच येणार आहे. त्यासाठी अजूनही ज्या लाडक्या बहिणींनी आपला आधार के आधार कार्ड बँकेशी संलग्न केलेलं आहे, लिंक केलेलं नाही, त्यांनी जाऊन आपलं आधार कार्ड बँकेशी लिंक करा, तरच तुम्हाला तुमचा येणारा हा फेब्रुवारीचा हप्ता हा चोवीस फेब्रुवारीला जमा होईल. त्यानंतर जो चौथी योजना आहे पी एम पीक विमा योजना, त्या पीक विमा योजनेनुसार दोन हजार तेवीसचा पीक विमा मंजूर झालेला आहे. मी काय सांगतोय ऐका नीट, दोन हजार तेवीसचा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानुसार चौतीस जिल्ह्यामध्ये हा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानुसार दोन हजार तेवीसचा जो पीक विमा आहे तो आता सर्व शेतकरी बंधूंच्या खात्यावर जमा करण्यात येणार आहे. त्यानुसार काहींचे हजार येत आहेत, पंधराशे येत आहेत, काही काहींचे हजार दहा दहा हजार अकरा अकरा हजार रुपये जमा होत आहेत. या म्हणजे ज्यानुसार क्लेम केलं त्यानुसार हा पीक विमा दोन हजार तेवीसचा जमा व्हायला लागला आहे शेतकरी बंधूंच्या खात्यावरती. ह्या अशानुसार हे चार आपण योजना ह्या पूर्ण आपण चार योजना आपण पाहिलेल्या आहेत. या ज्या पहिली होती pmkisanyojana, दुसरी होती namoshetkari महासन्मान निधी योजना, ह्या दोन योजना होत्या शेतकरी बंधूंसाठी. त्यानंतर तिसरी होती ladkibahin योजना, ही सर्व महिलांसाठी होती. आणि चौथी होती पीक विमा दोन हजार तेवीसचा, तो सर्व शेतकरी वर्गाचाच होता. त्या अशा प्रकारे हा आपण पूर्ण डिटेल सर्व पाहिलेला आहे. त्यासाठी अजून पण मी एकदा रिपीट करतो, ज्या लाडक्या बहिणींनी अजूनही आधार कार्ड आपलं बँकेशी लिंक केलेलं नाही त्यांनी लिंक लिंक करा, तरच तुम्हाला तुमचा हप्ता हा फेब्रुवारीचा जमा करण्यात येणार. आणि शेतकरी बंधूंसाठी पण एक अत्यंत महत्त्वाची टीप आहे शेवट, की ज्यांनी फार्मर I D अजूनही काढलेला नाही त्यांनी फार्मर I D नक्की काढून घ्या आणि आपलं आधार कार्ड आणि बँक हे दोघं दोन्ही एकत्र लिंक करून घ्या, तरच तुम्हाला पीएम किसान योजनेचा, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता हा जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. नमस्कार.